नमस्कार पायल, तुला कोण घेतंय?
मला कुठे घेतोस? स्वतः चोपट दाखव ना.
माझं दाखवतो की मग. तर हाय हॅलो नमस्कार पायल प्रतीक ब्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
खोटारड्या.
काय खोटं नाही. हा आहेत, भेटूया आपण खालीच.
नीट ब्लॉग चालू करा आधीच सांगतो.
नीट तू आता चालायला गेली का सकाळी?
नीट चालू कर. तुला सुट्टी होती ना आज एक दिवस, म्हणून जास्त वेळ आम्ही आराम झोपलो होतो.
पण तू तुझं काम करत जा ना, माझ्यापाशी काय तुझं. आणि त्या ह्या खाल्लं का अक्रोड? अक्रोड खातं, अक्रोड खा, खायचं खायचं.
ते तेलकट लागतं, मी नाही खाणार. नाही.
मी आलो घेऊन गाईच. मी तिथे सगळं दाखवतो आता काय काय खाल्लं. थांब गाईच. काय असं लवकर काढ देत ना, काढ काढ काढ.
नंतर खाईन मी, आता मला भूक लागली.
हे बघा गाईच, तुम्हाला दाखवतो मी.
भूक लागली मला, भूक लागली.
हे बघा, हे बघा, सरक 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 सरक. हे बघा तुम्हाला दाखवतो मी. खराब व्हायला आले फळ परे, खायचं पत्ते नाही. हे पण खराब व्हायला लागले बघा, खायचं पत्ते नाही.
अरे कसं खाऊ? ताटली आहे का इथं? सुरी आहे का वरती?
हे बघा, हे बघा, बिलबिल झाले. काय बोलायचं, खायचं लवकर. हां आलो. तर मी चाललोय खाली, मम्मी खाली बोलवले.
आज मला खूप जास्त भूक लागली आहे गाईज, काय सांगू तुम्हाला. प्रतीकला बोलले मी, ते इंडक्शन गॅस नसतो का तो आणू म्हणलं वरती, कारण की दूध वगैरे काय गरम करून नाही का प्यायचं म्हणलं रात्रीचं, किंवा काय असं भूक लागली पटकन चहासोबत काहीतरी खाता येतं. नाहीतर असं कधी भूक लागली ना मला तर खाली येऊन ते बनवावं लागतं, त्यापेक्षा वरती बनवलं नाही का असं शॉर्टकटमध्ये काहीतरी तरी होतं ना दुपारचं वगैरे. तर बोललंय आणू म्हणून, बघू आता कधी आणतोय, बघू आता, बघू कधी त्याला मुहूर्त लागतो. आणि जिनेवर खाली करून करूनच माझी कंबर तर पांगळी होऊन जाणार आहे मी. तर बनवते चपात्या मस्तपैकी. मम्मीचा पप्पाचा नाश्ता झालाय आणि आज आमच्या सम्यक बाबूचा बर्थडे. तुम्ही लास्ट व्लॉग बघितला दादा, आम्ही घरी गेलतो केक घेऊन. मग काल रात्री ना मी गोळ्याच नाही खाल्ल्या रात्रीच्या, कारण की तिथूनच खूप उशीर आलो आणि उशीर झाला म्हणून येऊन थोडूसा भातच खाल्ला मी. रात्री काय असं नीट जेवलंच नाही, एवढाच भात खाल्ला म्हणून आता मला सकाळी लय भूक लागली. उठले वरती लवकर, किती वाजता होते मी? 7:44ला. आज उशिरा उठले कारण की आज आमच्या सरांना सुट्टी आहे होती मार्केटिंगला सकाळची, कारण त्याला जायचं होतं दुपारी मार्केटिंगला, म्हणून तो म्हणला मी झोपणार आहे. आणि मग मी म्हणलं की मी सकाळी लवकर उठले तर हा पण उठन बिचारा, त्याची पण नाही झोप होणार, म्हणून मग मी उठले होते, तशी लोळतच बसले होते, म्हणून मला जास्त भूक लागली आहे. आणि माझे प्रमोशनचे कामं करायचे अजून भरपूर काम आहेत, थोडेसेच काम आहेत. मी असं कसं बोलले, कामं तर आहेतच. गाईज या नाश्ता करायला खूप जास्त भूक लागली म्हणून आज मी सकाळी सकाळीच भाजी चपाती खाते बाबा.
कारण मला भूकच तेवढी लागली आहे. नवऱ्यासोबत बसून जेवते.
आज आहे.
हाय नाही, आहे.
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 नाही, आ.
सेलिब्रेशन आहे, बर्थडे सेलिब्रेशन.
आ.
अ आ हे.
हे.
आहे.
हा.
तर हळू.
अजून एक आहे.
तर आम्ही नाश्ता करतोय. काल तरी बटाटा शिल्लक राहतो, तो खातोय आता.
मी नाही खाते शिळं काहीच.
हा, शिळा नाही, दोघं नावाला घेतलं त्यांनी प्लेटमध्ये.
हा, शिळं नाही खात मी.
हो, येस, नाही, अजिबात नाही खात. तर सम्यकचं बर्थडे सेलिब्रेशन आहे आज. बर्थडे जर काल झाला, तुम्ही बघितला असेल ब्लॉगमध्ये, आम्ही छोटासा आम्हीच केक नेला छोटासा केक कट करण्यासाठी. आणि तिथून घरी यायला उशीर झाला. जेवण पाहायला गोळ्या खायच्या असतात, त्यामुळे ब्लॉग काय काल नंतर परत घ्यायला जमला नाही. मी जेवतो, जेवल्याला बोलतो, कारण मी जेवताना बोलायला लागलो बोलता येत नाही. पहिली आली गोष्ट, नंतर जेवायला जेवताना बोलायला की अजून काय बोलतोय काहीच कळत नाही, मलाच कळत नाही, तर तुम्हाला काय कळणार आहे का?
कारण जेवायचं असतं. तर अर्थ असा आहे बोलायचा की जेवल्यावर आपण बोलूया. तर मी झोपले होते 2 तास, मस्तपैकी झोपले. 2 तास झोपले, 2 तास. कारण की प्रतीक गेला होता डेअरीमध्ये ताक पॅक करा. आणि प्रतीकचे 2 भाऊ पण आले ते इकडंच आणि आता इकडंच राहणार आहेत. कारण की प्रतीकचा जो मोठा भाऊ आहे तो 10वीमध्ये आहे, त्यांचं 10वीचं वर्ष आहे. आता ते खाली आहेत दोघं पण. असं वाटतंय झोपलेत मम्मी पप्पा सोबत. पण आता आम्ही हे बघा बोरं खात बसलोय मस्तपैकी. त्या दिवशी प्रतीकला घेऊन गेल्या.
आम्ही नाही, तू.
तू पण खा, मी एवढं नाही खाणार आहे.
मला नको.
मी आताच जेवण केले गाईज, आताच मस्तपैकी जेवले.
हो.
भात आणि अख्खा मसूरची डाळ लावली होती मगाशी, खाल्ली. आता झोप झाली, आता बोरं खाते. आणि आता आम्हाला व्हिडिओ करायचे आणि बाबूचा बर्थडे मेन म्हणजे त्याची तयारी करायची. आणि प्रतीकचं तोंड बघा बिचारा आताच काम करून आला.
मला तर काय तोंड बघायची गरज नाही काहीच. पायल खाती, तिला खातानाच बघा तुम्ही.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ।
ते पायलचं ई श्रम कार्ड काढायचं आहे, त्यासाठी मी युट्यूबला व्हिडिओ बघतोय कसं काढायचं, पण ते काय होईना, बघू आता. नाव
आणि इश्रम कार्ड झाल्याशिवाय माझं ते हे नाही होणार. त्या अंगणवाडीमध्ये नाव टाकायचंय, त्यासाठी इश्रम कार्ड लय महत्वाचं आहे असं बाईंनी सांगितलंय शाळेतल्या. तर त्यासाठी ते गरजेचं आहे काढणं. आणि मी सिम पण त्यासाठी बदलले की मला इथं रेंज नव्हती आणि मेसेज येत नव्हता, म्हणून सिम बदलला मी. तर आता उद्या काय पण होऊन दे, आज तू इश्रम कार्ड काढ, काय पण झालं. आणि उद्या आपण जाऊ परत अंगणवाडीमध्ये. आणि मला टीटीचं इंजेक्शन घ्यायचं होतं आज.
तो ऑनलाईन रजिस्टर करायचं आहे. उद्या घ्यायचं आहे ना?
शिट, मला आज घ्यायचं होतं.
का?
का म्हणजे मला किती आता किती दिवस झाला घ्यायचं होतं, दुसऱ्या महिन्यापासून ते घ्यायचं होतं.
उद्या घेऊ ना मग जाऊन. उद्या जाऊन घेऊ ना.
उद्या जाऊन घ्यावं लागणार पहिलं टीटीचं इंजेक्शन. मला इंजेक्शनला लय भीती वाटते. तुम्ही उद्या बघा.
हॅलो गाय, झाले माझं आवरून आणि मी घातलाय तो कुर्ती आणि पायलने केली माझ्या माग कुर्ता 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 आणि पायलने केले माझ्या मागं मागं मला मॅचिंग.
कुर्ती नाही, कुर्ता म्हणतात त्याला. माग माग
तर ते आवडते. मग कसं केलं पुढं पुढं बघा मी कसं दिसते हँडसम, आणि बघा कशी दिसते म्हातारी, बघ म्हातारी दिसते पायल.
कमी नाही छान दिसत आहे.
तर काहीच चला आता मी खाली तो चहा प्यायला, मला चहा प्यायचा आहे आणि पायलला आवरायला वेळ लागणार आहे, तिला केस करायचं, मेकअप करायचं आणि भरपूर काही तिला आवरायचं आहे. तर आम्ही जातो खाली, चहा पितो मस्त खाली बसतो आणि मग आम्ही निघणार आहे. आम्ही 6:30 वाजेपर्यंत निघू खाली जायला, काही विषय नाही. तर भेटूया आपण कार्यक्रमाच्या वेळेस किंवा जायच्या वेळेस निघायच्या वेळेस तुम्हाला दाखवतो कोणी काय काय आवरलं ते.
जायच्या पहिले ही साडी,
काय
जायच्या पहिलं ही मागून साडी नीट करून जा.
कशी?
मग तिथं खाली जॉईंट झाली आणि तिथं असं पलटी झाली ना.
कुठं पलटी आली इथं?
अरे खा पलटी.
ही झाली का?
नाही, नीट कर सगळीकडनं.
मग झाली.
थांब, इकडं पण राहिली असं. बाबा इथं बघ, दिसते का खाली?
काय रे देवा, फायदे हा.
बाबा इथं सगळी पलटी पडली.
हां.
हा तिथून.
झाली का?
हा बा, thank you.
वागता येत नाही मॅडमला तर त्याचे फायदे फायदे.
<laughs> कोण करणार मग सोनं?
कोण करणार आता?
कोण करणार
साडी घालणार, वागता येत नाही ना आता, तर मलाच करावं लागेल.
मग काय तर.
तर काहीच चला आता मी जातो खाली.
<laughs> तिथं भांडणं चालली. दाखव कोणतं घातलंय. हा हा, हे छान आहे. हा, हे छान आहे, हे छान. अरे ती साडी मम्मीने नाही चांगली घातली आज.
करेल की चेंज मग आता
पण राहून दे आता, राहून दे आता, घातली तर लय उशीर झाला आज.
मला कळ मार लागली पोटात.
ए बाबा, तुझं असंच असतं बाबा, प्रतीचं नेहमी असं असतं.
दर निघाल.
जेव्हा कधी आम्हाला बाहेर जायचं असतं तेव्हा त्याला बाथरूमला जायचं असतं.
ऐकलं दिसतंय का? कॅमेरा दाखवायचा.
अरे लय मोठं वाटतंय ग.
अरे धिंगाणाच करते का बाई. कसं वाटतं सांगा कमेंट करून.
छान वाटतंय.
छान वाटतं, दोन्ही मॅचिंग होते ते चांगले. करत धिंगाणा का नाही काही?
मग काय तर.
कधी करणार? आता नाही करणार तर कधी करणार?
कधी करणार?
आम्ही तर सारखं सारखं आम्ही कार्यक्रम मध्ये आवडत नाही पहिली गोष्ट. तुम्हाला माहिती आहे आमचं रोजचा अवतार, डेली तुम्ही ब्लॉग बघता.
हा, कधी कधीतरी आम्ही रोज रोज गरीबासारखे असतो.
रोज आम्ही तेच तेच कपडे घालतो.
नाही.
म्हणून पाहिलं म्हणलं पाहिलं मी आज कुर्ता घालणार आहे, तर कुर्ता घालली तर कधी म्हणलं मी नंतर.
म्हणून जर मी मॅचिंग मॅचिंग केलं, म्हणून मॅचिंग मॅचिंग घातलं, चेंज केलं.
म्हणून पाहिली साडी पाहिली चेंज केली घालायची.
नाही तर मी दिवाळीची घालणार होते आणि
येस.
ही हायवे एवढी साडी कायला घालायची कडक कडक?
तुला पण
कुठली ही माझ्या मशीन करायला तिला
ही हायवे होती ना लय
हॅवी नाही ना, हलकी फुलकी असेल.
उठाय बसायला.
तर चला पायल लुक दाखवतो, लुक दाखवला हे का पायलचा लुक बघा गाईज. मागाशी स्पेस फुल झालता, पायल दाखव तुझा लुक काय आलाय. मॅचिंग करायचा प्रयत्न केलाय पायलने, तर झालंय गोल्डन गोल्डन थोडं झालं.
मॅचिंग केलंय मॅचिंग दोघांनी मस्तपैकी, दोघांनी भारी भारी दिसतोय की नाही मॅचिंग मॅचिंग, गोल्डन गोल्डन.
हेच मम्मी दाखवतो मम्मी लुक. हा बघा गजरा गजरा बघा गजरा. हा हा तर गाईज हे बघा आपली ज्वेलरी कशी वाटते मम्मीला सूट होते का सांगा कमेंट
पप्पाला पण हिरवा शर्ट दिला पाहिजे.
बघा आता सोन्याचा गंठन काढायला लावलाय मला आणि हे घालायला लावले ते हे घालायला लावलंय.
करून. आणि ते काळं काढ काय घातलं, काळं का घातलंय? काळ ते काढ, काळं काढ दे.
त्याचं असं म्हणणं आहे,
सोनं ठेवून हे घालायची वेळ आली आता.
हा हा आजकाल लोक फॅशनेबल घालतात का नाही?
त्याचं असं म्हणणं आहे.
हो तुला पण म्हणलं याचं बंद कर हे घालायचं, तर आहे घरात एवढं आहे.
हा, मला पण फोर्स करत होतो घाल घाल.
तर बाईज तुम्हाला पण ऑर्डर करायचं असेल छान छान असे कॉम्बो नक्की कमेंट करा आणि ऑर्डर करा. तुम्हाला नंबर इथे दिसत असेल तर लवकर ऑर्डर करा.
कसं दिसतंय तुम्ही नक्की सांगा.
आपला छोटासा बिझनेस आहे हा घरगुती.
हा हॅपी फॅमिलीवर एक सांगते मी, हॅपी फॅमिलीवर मी सगळ्यात अगोदर त्याला विश केलं, मला सम्यक नावलीच आलं नाही.
हॅपी फॅमिली ग्रुपवर म्हण.
हा ग्रुपवर आमचा ग्रुप आहे हॅपी फॅमिली, तर त्या ग्रुपवर मी मेसेज केला, मला सम्यक नावलीच आलं नाही जोडाक्षर, म्हणून आपला गोलू आम्ही घरात म्हणतो, मीच फक्त गोलू म्हणते त्याला, गोलू म्हणले.
हा हे काय खोटं बोलती
मी नाव पाडलं त्याचं गोलू, मी नाव पाडलं गोलू.
हा, गोलू गोलू
पायल मागे रिएक्शन.
नाही, पण आपल्याच घरची माणसं फक्त गोलू म्हणतात, बाकी त्याला गोलू कोण म्हणत तर
हा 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 घरगुती.
नाही, आपली युट्यूब फॅमिली पण गोलू म्हणते.
हिच्यामुळे सबस्क्रायबर पण म्हणतात गोलू.
हा.
आणि त्या मीतल्या हा वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा गोलू म्हणलं की सगळ्यांनी गोलू गोलूच नाव टाकले त्याचं.
अरे झाला आता तो परमनंटली गोलू झालेला आहे आता.
म्हणजे कुणाला आपल्या हॅपी फॅमिलीमध्ये पण कुणाला मला वाटतं नाव नसेल त्याचं माहिती, सगळ्यांनी गोलू गोलूच नाव टाकले त्याचं.
गोल्या गोल्या करायचं सगळ्या त्याला, आता गोल्या करणार.
गोल्याच केलाय त्याला सगळा, गोल्याच केला सगळा.
तर चला आता आम्ही निघतोय, पाहायला मी पुढे जातोय कारण तिकडे आहे व्हिडिओ शूटिंग आणि व्हिडिओ शूटिंग करण्यामुळे आम्हाला लवकर जायचं इथं. तर आपण भेटू तिथे गेलो डायरेक्ट. Bye bye. काय कसं दिसतोय मी, कशी दिसते पायल, कशी मी कमेंट करून सांगा आम्ही कशी दिसतोय. अरे पप्पाचा आउटफिट बघा तुम्ही इथं, पप्पाचा आउटफिट एकदम मस्त पैकी. काय तुम्हाला कमेंट करून सांगा पप्पाचा आउटफिट कसं ते
रोज एकच शर्ट, रोज एकच शर्ट, कपडे दिलेत पण ते कधी पटकन घालणार नाहीत.
रेडी रेडी व्हायला वेळ.
2 मिनिटाचं काय शर्ट पॅन्ट नाही का, तेल पावडर लाल लिपस्टिक काय लावत नाही. तर चला निघतो आम्ही. परत दाखव
इकडे फेका ना.
मला वाटायला लय मोठं सोनं येऊन आहे.
हे
गिफ्ट गिफ्ट
कुठं पाकिट वागवत बसायचं, मोबाईल पण ठेवलाय घरी.
मम्मीने सोबत बटवा घेतलाय. आता बटव्यात बघा काय ठेवलंय. खूप मोठं सोनं ठेवलंय, खूप म्हणजे खूपच मोठं.
काय गे फोन उचला ना.
आणि हे लय प्रिय आहे, ह्याच्याशिवाय काय काम नाही.
एनर्जी.
कसं आहे, कोण विचार करेन का या बटव्यामध्ये मिसरी आहे म्हणून?
जीव लगे.
सांगा मला.
मम्मीला माहिती आहे तिथं 11 वाजणार आहेत आपल्याला.
कोणी चोराने जरी वडून नेला, शिव्या घालन तो शिव्या तिथं. हा होय मावशी?
ती लिस्ट चेंज करणार आहे नंतर.
नाही.
काय करणार आहे?
लिपस्टिक चेंज म्हणजे ती मिस्त्रीची लिपस्टिक येणार तिला काळीवाली.
हा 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 ते का?
तू मावशी तुला जोक मारला कळ नाही सारखं ते मध्ये.
नाही मावशी, मम्मीच्या तोंडाकडे बघू.
चला आता
काय
आम्ही वाट बघतोय, आमचा नवरदेव नाही इथं, पण नवरदेव घरी आहे त्याच्या.
आम्ही आलो इथं मावशी इथं आणि नवरदेव नाही आला अजून.
येतोय येतोय.
जेवतोय तो, पोट भरले की मग तो येईल इथं आरामात खेळ. बघू आज त्याचे रिॲक्शन काय असत.
पोरगं व्यवस्थित राहील.
तो आज रडला नाही पाहिजे. मेन, सगळ्यात मेन, सगळ्यात मेन आज रडला नाही पाहिजे.
चला यस यस.
नाही रडणार, झोप बीप झाली असेल त्याची. ह्याला दाखव जरा.
हे बघ, मूर्ख मारितोय.
आता का पळाला? 10 वेळा आत माग मध्ये करला तो आता. बर्थडे बॉय इकडे बघ.
ए नाही, तिकडे नवरदेव बघ. अरे तिकडे पप्पा बघ त्याचे, नवरदेव वाटत ते.
त्याला बघू दे पहिलं.
किती छान दिसतोय ना.
ए, झालं का तुमचं सुरू?
पप्पा बघ, पप्पा.
हा, हे बघा मॅचिंग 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 केलं दोघांनी.
बर्थडे
हे सर बिटे
पापा, चला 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 चला.
अरे हॅपी बर्थडे. अरे अरे टर्न मारला, टर्न मारला. सम्यक वन्स मोर, वन्स मोर, परत परत.
आता लांब, आता लांब ठेवलंय त्याला.
हॅपी बर्थडे सम्यक.
चला चला.
चला चला
चला चला.
काय म्हणते ब्लॉग मध्ये नाही चाललं.
तेव्हा ती शायनिंग करते कशी, तेव्हा ती शायनिंग, तेव्हा ती शायनिंग करते, तेव्हा ती शायनिंग.
हटकूनच करतोय, हटकून करतोय.
टायमर आलो.
अगं बाय, टाइम आला चल.
आम्ही आलोय सगळे बड्डेला आणि इथं चाललाय बड्डे. मी मागं बसली, सगळे पुढे गेले ते, कारण की खूप वेळ झाला होता म्हणून मी बाहेर मागत बसून वाट बघत होते. आणि आता फायनली केक कापायला लागले ते. सो बघा आता तुम्ही केक कापायला. त्याचं डेकोरेशन तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते की सम्यकच्या बड्डेचं डेकोरेशन कसं केलंय. ते गेलाय फोटो काढायला, मला एकटीला सोडून भावांसोबत फोटो काढायला गेलाय प्रतीक. सुंदरी आमची सुंदरी, माझ्या सगळ्यात मोठा जाऊबाई आज मस्तपैकी नटून आल्या. ते पुढे ना जरा तुम्ही. कोण आहे सगळ्यात मोठी जाऊ? कोण आहे माझी? सगळ्यात मोठी जाऊ कोण आहे माझी? मग बघा तुम्हाला दाखवत आता. माझा मेकअप जाईल सगळं. नाही. प्रतीक मला ताट ताट घेऊन देतोय जेवायला,
या जेवायला. मेनू काय बघू आपण.
कारण मला भूक लागली आणि 9 वाजले ते ना, मला जेवणं गरजेचं आहे, मला गोळ्या खायच्या ते, म्हणून मी सगळ्यांच्या पहिले जेवतीये. तिथं बड्डे चाललाय आणि मी इथं जेवण करणार आहे आता.
बस घ्यायचा चक्कर अजून घ्यायचा अजून.
काय ते? अरे नाही, लय झाला तो, कमी कर ना, मी नाही एवढा खात.
बस बस ठीक आहे, मी खाईल ना.
हा ठीक.
खबर आहे सम्यक, सगळ्यांनी सम्यकला हॅपी बर्थडे करा. हाय कर सगळ्यांना.
हाय कर, हाय कर, हाय हाय म्हणा, हाय.
वाईट टाकलाय गाईच, भरपूर वाईट टाकलाय तू बाळा, वाईट टाकलाय. हा अहो ढकलतोय मला पण. चला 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 जाऊ, मम्मी पप्पाकडे जाऊ. मम्मी पप्पा तिथे वरती आहेत. चला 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 जाऊ. इकडे बघ. हाय कर, हाय कर. आता हाय कर.
बघा सगळे मला सोडून जेवायला लागले ते, मला सगळे सोडून जेवायला लागले ते.
हा बरं,
हे बघा, मी नाही जेवले अजून. जेवले मी? हा होय हो. 2 नंबरचे भाऊ.
माझ्या मोठ्या बहिणीची फॅमिली आहे सगळी. ही माझ्या मोठ्या बहिणीची मुलगी मोठी,
हो सगळ्यात मोठे, हे सगळ्यात मोठे, हे 2 नंबर ना,
आणि हे माझं ही 2 नंबर, ही सगळ्यात मोठी नाही ना मुलगी,
3 नंबर,
ही 3 नंबर.
4 नंबर.
4 नंबर तिकडं, 4 नंबर ना, आणि हे 5 नंबर सगळ्यात लहान. एवढी मोठी फॅमिली आहे बघा इथं, जेवढे सगळे बसलेत ना तेवढे सगळे आमच्या सगळ्यात मोठ्या मावशी आहेत ना, त्यांच्या घरची सगळी मोठी फॅमिली. म्हणजे हे इथं राहतात, थांबा, कोंढव्यात राहतात. एवढी सगळी मोठी फॅमिली आमची, विचार करा सगळे एकत्र जमले तर 150 लोक आरामात होतात आहे ना. सगळे एकत्र जमल्यावर 150 लोक आरामात. बाहेरच्या लोकांची गरज नाही आपल्याला, बाहेरच्या लोकांची गरजच नाही कार्यक्रमात. आमची घरची फॅमिलीच मोठी आहे. काय करतोय तू?
बाबू भातू खातो तू? काय सम्यक? सम्यकचं चाललंय जेवण आता मस्त रिलॅक्स मध्ये. नंतर आमचा फोटोशूट तिथं होणार आहे. आमच्या दोघांचं म्हणजे माझं जेवण झालंय, ह्यांचं विचार आहे लय बिझी आज, आज लय बिझी शेड्यूल आहे ह्यांचं. चांगलं घर आहे हे घर.
त्याची आफ्टर बर्थडे पार्टी चालली, आफ्टर बर्थडे पार्टी.
<laughs> तो एकदम रिलॅक्स आहे आता, चप्पल बूट बीट सगळं काढलंय याने. त्याने बूट बीट. सम्यक तुला काय झालं आज?
त्याला हेल्मेट घेऊन ठेवायला लागणार आहे.
हो
कार्यक्रम झालेला आहे ऑलमोस्ट, सगळ्यांचे फोटो सेशन चालले, फुल फॅमिली, फुल फॅमिली चालली इकडं. हे बघा फुल फॅमिली चालली आहे, बघू शकता सगळे बसलेले आहेत.
हे आमचे मोठ्या वहिनी साहेब, हा माझा मोठा भाऊ, माझा बाप आहे हा, आणि ही सगळी आमची फॅमिली.
यस, सगळ्यांचं सगळे फॅमिली मोठी. बघा सगळे बसले. बोल काय म्हणते?
काय नाही म्हणायचं, फॅमिली दाखवायची ती बसले तर म्हणलं ब्लॉग घे.
काय
कारण की कसं आहे सगळ्यांचं, हा एकत्र आम्ही सारखं सारखं नाही येत.
एकत्र आलो ना सगळे.
ए अरे सोनू मी राहिले.
आर तुझं लक्ष आहे का माणसांकड?
असे नातेवाईक माझा आई असं नातेवाईक गोळा झालं ना खूप आनंद वाटतो.
तू गोंधळली.
हो इकडे दाजी.
आणि हे आमची जॉईंट फॅमिली इकडे अशी नातेवाईक आमची आणि एकत्र येतात ना खूप खूप आनंद वाटतो.
जॉईंट फॅमिली.
आणि हे आनंद आहे ना गगनात मात नाही एवढा आनंद वाटतो मला. तर जेवणच अक्षरशः जात नाही या आनंदाने.
जेवण नाही केलं? खोट खोट ताट भरून जेवली मावशी आता.
परत जेवणार आहे.
तर गाईस काय झालं प्रॉब्लेम, काल सारखा स्पेस फुल होता, त्यामुळे नंतरचा ब्लॉग काय घ्यायला जमलं नाही आम्हाला. जास्त ब्लॉग काय घ्यायला जमलं नाही. तिथं अर्ध्यातच स्पेस फुल झाला आणि डिलीट करण्यासारखं काहीच नव्हतं. एक सुद्धा अशी गोष्ट होती की ती डिलीट करून परत ब्लॉग घेता येईल, त्यामुळे परत काय ब्लॉग काय घेता नाही आला. आम्ही घरी आलो, झोपलो आणि मला झाली सर्दी आणि खोकला, पाहायला पण सर्दी झाली खूप. आणि मला असं वाटतं व्हायरलच आहे. तुम्ही पण काळजी घ्या, गरम पाणी करून पाणी प्या, पाणी खूप थंड होते. आपण ज्यामध्ये पाणी स्टोअर करून ठेवतो ते हंडा म्हणा किंवा टीप म्हणा किंवा वरच्या आपण जी टाकी असते खूप थंड पडते. काळजी घ्या, पाणी गरम करून प्या. मला पण आता बोलता येत नाही, मी नाकात अर्धा बोलतोय, तोंडात अर्धा बोलतोय. तर कसं वाटलं तुमचं बाबूचा सम्यकचा बर्थडे आणि कसा होता आमचा दिवस, कमेंट करून नक्की नक्की सांगा. भेटूया आपण उद्या नवीन ब्लॉगमध्ये. उद्याच्या नवीन ब्लॉग पण तुम्ही नक्की बघा. Bye bye.